नमस्कार, तर आजच्या या नव्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे प्रती शिर्डी आणि birlaganpati बाप्पांचं दर्शन करायला, कारण इथे आम्ही जिथे आहोत तिथून जवळच होतं ते. त्यामुळे म्हटलं मुलांना घेऊन जावं. सुट्टी पण होती मुलांना, घरी बसून जास्तच त्रास देतात, त्यापेक्षा थोडं फिरणंही होईल, आपल्यालाही बरं वाटेल आणि नवऱ्यानंतर वेळ नसतोच, त्यामुळे म्हटलं चला जाऊ आज. तर आता आम्ही पहिल्यांदा प्रती शिर्डीला जाऊ, त्यानंतर बिर्ला गणपतीला. तर माझा थोडा आवाज बसला आहे, त्यामुळे थोडं समजून घ्या. तर आता आम्ही प्रती शिर्डीजवळ पोहोचलो आहे. गाडी आम्ही पार्क केली. पार्किंगची सोय आहे तिथे, मंदिरजवळ पण पार्किंग आहे, पण आम्हाला माहीत नव्हतं. पण तिथे आम्ही 10-10 रुपये दिले पार्किंगसाठी. त्यानंतर आम्ही मंदिरात आलो. तिथे पहिल्यांदा गेल्या गेल्या तुम्हाला चाव्या वगैरे दिसतील, तर तिथे हातपाय वगैरे धुवून मग आत एंट्री करावी लागते. आणि मेन मंदिर एरियामध्ये हा प्रॉब्लेम आहे की तुम्ही व्हिडिओ जास्त करू शकत नाही आत मंदिरातले, त्यामुळे आत मंदिरातले मी व्हिडिओ नाही टाकलेले आत, मला करताच आले नाहीत. इतकं छान मंदिर आहे आतमध्ये, असं म्हणजे इतकं भारी वाटतं मला, इतकं भारी वाटलं ते मंदिर, असं एक मन असं प्रसन्न होतं असं मंदिर आहे. पण मला व्हिडिओज नाही करता आले कारण तिथं अलाउड नव्हतं, त्यामुळे नाही केले व्हिडिओ. हा बाहेरचा एरिया आहे, तुम्ही बघू शकता, स्वच्छ आणि इतका भारी आहे. त्यानंतर आम्ही तिथेच बाहेर फोटो वगैरे थोडे काढले आणि माझे फोटोज व्हिडिओज वगैरे केले थोडेसे, कारण आता ती पण म्हणजे त्या फोटोमध्ये जास्त गुंतलेली असते. तर बघू शकता एरिया किती भारी आहे इथे. त्यानंतर आम्ही तिथला प्रसाद घेतला. प्रसाद सेम जो बालाजीचं जे मेन देवस्थान आहे तिथे जसा मिळतो तसाच सेम प्रसाद होता. एक म्हणजे चवीला पण खूप छान होता. 100 रुपयाला चार का 5 लाडू येतात असं होतं. त्यानंतर आम्ही टिका वगैरे लावून घेतला सगळ्यांनी आणि बाहेर आलो तर मुलांचं चालू झालं की आम्हाला खेळणी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. खेळणी बघितलं की मुलांचं चालूच होतं. तर ही जी म्हणजे तलवार का काय आहे ती 100 रुपयाला त्यांनी घ्यायला लावली, ते वगैरे घेतला. त्यानंतर बाहेर आल्यानंतर खूप सारे स्टॉल वगैरे आहेत, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर करू शकता, तुम्हाला मी दाखवते. पण काही काही गोष्टी खूप महाग होत्या. मग आम्ही थोडी पाणीपुरी वगैरे खाल्ली. मग खेळायला वगैरे तिथं होतं. मग मुलं मग हट्ट करू लागली खेळायला, मग थोडं खेळली ती. जास्त खेळणं नाही आहे, फक्त हे जम्पिंगवालं होतं आणि ह्या गाड्या होत्या, तर दोन्हीमध्ये बसवलं. त्यानंतर आता आम्ही बिर्ला गणपतीला जायला निघालो, कारण लेट झाला होता. 5-6 तर आम्हाला तिथं प्रती शिर्डीजवळच वाजले. त्यानंतर आता आम्ही बिर्ला गणपतीला आलो.
हां हां, सांगा ना या.
नमस्कार, आम्ही आलो जय बाप्पाला.
मग आमचं birlaganpati बाप्पांचं दर्शन वगैरे झालं. तर तुम्ही बघू शकता आम्हाला घरी जायला पूर्ण 7-8 वाजले होते, पूर्ण अंधार पडला होता आणि इतकं ट्रॅफिक पण होतं. फायनली आम्ही घरी पोहोचलो. आणि हा व्लॉग जुना आहे, जेव्हा मी त्या जुन्या क्वार्टर्समध्ये होतो, पण मी टाकला नव्हता, तो आत्ता मी टाकला आहे. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि प्रती शिर्डी आणि birlaganpati बाप्पांचं दर्शन पण तुम्हाला ऑनलाईन झालंच असेल. तर खूप छान छान स्पॉट आहेत पुण्यामध्ये फिरण्यासारखे. तर आता आम्ही 2-2.5 वर्ष अजून आहे इथे, 6 महिने कसं गेलं कळणार नाही. तर आम्ही आणि छान छान फिरू, व्लॉग टाकेन मी. काळजी घ्या सगळे, धन्यवाद.